नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी निघाले होते आज क्लिनिकला जाण्यासाठी. तर हा व्हिडिओ मी हा तुमच्यासोबत याच्यासाठी शेअर करते की एक अनुभव मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे, कारण तुमच्यासोबत असं नको व्हायला म्हणून मी तुम्हाला म्हटलं सांगावं. मी गेले होते Dmartला आणि Dmartला आपण कोणतीही वस्तू घेतल्यानंतर आपण चेक करून तर घेतच असतो, पण तरीसुद्धा चेक करताना एखाद्या वेळेस नजर चुकून आपल्याकडून एखादी वस्तू डिफेक्ट वगैरे अशी आपल्या सोबत येते, तर त्यावेळेस ती वस्तू रिटर्न कशी करायची हे या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा मी गेले होते मॉर्निंगला काल Dmartला आणि चुकून एक वस्तू माझ्याजवळ चुकीने म्हणजे डिफेक्टिव्ह आलेली, तर ती मला आता रिटर्न करायला जायचं आहे. मग मॉर्निंगला माझं क्लिनिक होतं म्हणून मी आले होते सकाळी क्लिनिकला आणि दुपारी होता मला वेळ, म्हणून म्हटलं दुपारीच Dmartला जावं आणि लगेच ती वस्तू रिटर्न करावी. कारण तुम्ही जर नंतर गेलात तर मग ते खूप दिवसानंतर गेलात किंवा आठ दिवसानंतर वगैरे तर ते तेवढ्या लवकर घेत नाहीत वस्तू रिटर्न. तर म्हणून आपल्याला ज्या दिवशी घेतलं आहे आपण त्या दिवशी किंवा मग नंतर दुसऱ्या दिवशी एक दोन दिवसाच्या आतच आपण गेलं तर लवकर रिटर्न आणि रिप्लेसमेंटसुद्धा भेटतं आपल्याला. मग मी आले होते क्लिनिकला आणि मला करायचं होतं एक कुरिअर, तर मी निघाले होते कुरिअर ऑफिसमध्ये जाण्यासाठी. आणि तसं आमच्या क्लिनिकमधून आम्ही कुरिअर लॅबला वगैरे पाठवत असतो, मुंबईला वगैरे तसं, तर म्हणून मी निघाले होते कुरिअर करण्यासाठी. आणि इथे आहे छत्रपती चौकामध्ये हे कुरिअर ऑफिस आहे वाकडमध्ये, तर इथे मी येऊन करणार होते कुरिअर, म्हणून मी या ऑफिसमध्ये आले होते. माझं मॉर्निंगला थोडंसं हॉस्पिटलचं हे काम होतं क्लिनिकचं, तर ते वगैरे केलं मी आणि नंतर जायचं होतं मला घरी. हे आहे कुरिअर ऑफिस. हे इथे कुठलेही म्हणजे आपल्या गावाला जरी आपल्याला कुरिअर वगैरे करायचं असेल तर हे आपल्याला करून देतात. फक्त त्यांचे चार्जेस प्रत्येक जर आपल्याला लांब कुठे कुरिअर करायचं असेल तर त्यांचे चार्जेस वेगळे असतात, ते सांगत असतात आपल्याला चार्जेस किती आहेत. मी आले होते क्लिनिकमध्ये आणि नंतर इथे एक होता हायड्रा फेशियल, त्यांचं चालू होतं हायड्रा फेशियल. आता यांचं एज होतं सिक्स्टी थ्री, पण त्यांच्या स्किनवरती खूप जास्त ड्रायनेस वगैरे होता, म्हणून मॅमने त्यांना हाय हायड्रा फेशियल सजेस्ट केलं होतं. तर त्या आफ्टर हायड्रा फेशियल त्यांची स्किन खूप छान ग्लो करत होती आणि हायड्रेशनसुद्धा खूप छान झालं होतं, स्किन हायड्रेट झाली होती. दुपारी पाऊस होता आणि मी निघाले होते Dmartला जाण्यासाठी. म्हटलं कारण वेळ जास्त केला तर मग नंतर फर्स्ट टाईमच माझ्यासोबत असं झालं होतं की जेव्हा मी सगळ्या गोष्टी चेक करूनच घेतल्या होत्या, पण मला नाही वाटलं की एखादी वस्तू असं डिफेक्टिव्ह वगैरे, पण फर्स्ट टाईम माझ्यासोबत झालं म्हणून म्हटलं म्हणून म्हणाले की हा पहिला जो एक्सपिरियन्स आहे हा तुमच्यासोबत, कारण आपण जेव्हा खूप वस्तू खरेदी करायला जातो आणि त्याच्यामध्ये एखादी वस्तू नजर चुकीने त्याच्यामध्ये येते आपल्यासोबत, असं प्रत्येकासोबत होऊ शकतं. तर ते रिटर्न वगैरे कसं करावं किंवा त्याचं रिप्लेसमेंट कसं घ्यावं हे मी तुम्हाला याच्यातून दाखवणार आहे. दुपारी होता पाऊस, कारण सध्या पाऊस मध्येच पाऊस चालू आहे, त्यामुळं खूप पाऊस येतोय. जाण्या येण्यासाठी त्रास तर होतच असतो, पण काय करणार, आपल्याला बाहेरची कामं पण असतात. मला बाहेर फिरावं लागतं, त्यामुळं बाहेर असते मी. मी जिथून राहते तिथून माझ्या जवळच आहे, एक दहा मिनटाच्या अंतरावरतीच Dmart आहे. हे Dmart थेरगावमधलं Dmart आहे. तर मी इथे काल शॉपिंगसाठी गेलेले आणि मग आता म्हटलं आजच रिटर्न करायला जावं. जाताना ट्रॅफिक पण होतं आणि पाऊस पण होता. रिक्षा बुक केली होती आणि मी निघाले होते Dmartला जाण्यासाठी. मी आले आहे Dmartमध्ये आणि इथे बाजूलाच एक कस्टमर केअर ऑफिस आहे, तिथे आपल्याला जावं लागतं.
इथेच साईडला घ्या.
हे आहे कस्टमर केअर ऑफिस Dmartमध्ये. हे बाहेरच्याच साईडला असतं, कारण ब-, आतमध्ये तशीही शॉपिंग करण्यासाठी खूप लोकांची गर्दी असते, त्यामुळे कधीही कस्टमर ऑफिस हे बाहेरच्याच साईडला असतं. मी माझी वस्तू त्यांना दिली आणि त्यांनी मग हे बारकोड वगैरे स्कॅन करून आणि मी कालचं बिल पण त्यांना दिलं होतं. जे आणि माझं लवकर एक काका पण तिथे आलेले, पण त्यांचं एक चार पाच दिवसापूर्वी वगैरे त्यांनी खरेदी केले होतं, तर त्यांची पण खूप चौकशी केली. हे आपलं नाव वगैरे लिहून घेतात आणि जे बिल आहे ते पण त्यांच्याकडे ठेवून घेतात आणि दुसरं बिल देऊन मग रिप्लेसमेंटचे पैसे पण आपल्याला देतात, किंवा जर आपल्याला वस्तू घ्यायची तर ते बिल देतात आपल्याला. मग माझी रिटर्न झाली होती वस्तू, बाकीचं मी काही शॉपिंग केलं आणि निघाले होते घरी जाण्यासाठी. तर इकडे पावसामुळे खूप सगळं रोडवर पाणी जमा झालं होतं. तुम्ही बघू शकता की खूप रोडवर पाणी इथे थांबलं होतं. Dmartच्या समोर प्रत्येक वेळी खूप पाणी इकडे असतंच. मी निघाले होते घरी जाण्यासाठी आणि पावसाचे दिवस होते म्हणून त्यामुळे म्हटलं घरी गेल्यावर काहीतरी करूया, म्हणून मी मुरमुरेचा चिवडा करायला घेतला होता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.